HELLO MALEGAON, ये है आपकी आवाज.
शिवसेना शिंदे गटाला शह देण्यासाठी ठाकरे गटाची रणनीती. हिरेंच्या जामिनानंतर होणार उमेदवार निश्चित. बंडूकाका बच्छावांना पुन्हा सक्रिय होण्याचे आदेश. आगामी विधानसभा निवडणुकीत मालेगाव बाह्य मतदारसंघाची जागा शिवसेना ठाकरे गटाने पुन्हा काबीज करण्यासाठी रणनीती आखण्यात आली आहे. त्या पार्श्वभूमीवर दिल्लीत ठाकरे गटाची झालेल्या बैठकीत बंडूकाका बच्छाव यांना पुन्हा सक्रिय होण्याचे आदेश मिळाले आहेत. त्यामुळे शिंदे गटाला शह देण्यासाठी ठाकरे गटाकडून अद्वय हिरे व बंडूकाका बच्छाव यांच्यापैकी एक उमेदवार निवडणुकीच्या मैदानात उतरणार आहे. शिवसेनेचे पालकमंत्री दादा भुसे यांचे राजकीय विरोधक असलेले ठाकरे गटाचे उपनेते अद्वय हिरे मागील काही महिन्यांपासून तुरुंगात आहेत. त्यामुळे ठाकरे गट बॅकफूटवर पडला होता. अशातच आगामी विधानसभा निवडणुका अवघ्या काही महिन्यांवर आल्याने पर्याय म्हणून 12 बलुतेदार संघटनेचे नेते बंडूकाका बच्छाव यांना दिनांक 8 ऑगस्ट रोजी दिल्ली शिवसेनेचे नेते संजय राऊत यांच्याकडून बोलवणे आले होते. यावेळी बच्छाव यांनी उमेदवारी करण्यासंदर्भात राऊत यांच्याकडे इच्छा व्यक्त केली. त्यानंतर बच्छाव पुन्हा सेनेत सक्रिय झाले आहेत. हॅलो मालेगावशी बोलताना बंडू काकांनी सांगितले,
गेल्या वर्षापासून 2024मध्ये सन्मान्य सुनीलजी बागुल असतील, जयंतजी दिंडे असतील, आदरणीय वसंत गीते असतील, विद्यमान खासदार निलेश लंके असतील, शरद पाटील माजी आमदार धुळ्याचे असतील, विद्यमान कन्नडचे आमदार उदयसिंग राजपूत असतील, अनिल अण्णा असतील, जिल्हा प्रमुख गणेशजी धात्रक असतील, या सगळ्या आणि स्थानिक सगळे पदाधिकारी की काका तुमच्यासारख्या कार्यकर्त्याची गरज आहे, चांगलं कामकाज आहे आणि त्यामुळे तुम्ही पक्षामध्ये सक्रिय झालं पाहिजे. आणि एक चांगला कार्यकर्ता म्हणून ह्या सगळ्या वरिष्ठ मंडळींनी, वसंत गीते या सगळ्या मंडळींनी वरिष्ठांपर्यंत तो विषय ठेवला आणि त्यांच्यापर्यंतही ह्या सगळ्या कामकाजाचं ज्ञात होतं. आणि त्या पद्धतीने निलेश लंके साहेबांनी त्या ठिकाणी विषय ठेवल्यानंतर तातडीने आम्हाला त्या ठिकाणी बोलावणा केला. आदरणीय संजयजी राऊत साहेबांची त्या ठिकाणी भेट घेतली, चर्चा झाली आणि त्या चर्चेमध्ये मी इच्छुक उमेदवार असल्याचं त्यांना त्या ठिकाणी नमूद केलं आणि मी माझ्या कामकाजाचा त्या ठिकाणी आढावा द्यायला लागलो तर त्यांनी पाठ थोपटून सांगितलं की तू काही कुठली हे देऊ नको, तुझ्या कामकाजाविषयी सगळ्यांना माहिती आहे, सगळ्या लोकप्रतिनिधींनी का आणि आम्हालाही डिपार्टमेंटली सगळ्यांनी रिपोर्ट असतात, कामकाज तुझं चांगलं आहे, तू गद्दारी केली नाही, तू आहे त्याच ठिकाणी आहे, कुठल्या पक्षात गेला नाही, येणाऱ्या काळामध्ये मालेगाव बाह्यमध्ये कुठलेही दुसरे उमेदवार नाहीत, तुम्ही दोनच उमेदवार आहेत. तुमच्यामध्ये आपण बसून एकत्रितपणाने सन्माननीय अद्वय हिरे साहेब हे उपनेते आहेत, त्यांचा एकदा जामीन झाला की आपण सगळेजण एकत्रित बसून एक उमेदवार देऊ आणि एकोपाने या निवडणुकीला सामोरं जाऊ, अशा प्रकारच्या चर्चा त्यांनी ठेवल्यात आणि त्या पद्धतीने आम्ही त्या ठिकाणी सगळ्या चर्चा करून आज मार्गक्रमण करत पुन्हा परतलो.
मालेगाव तालुक्यात मागील काही महिन्यांपासून सामाजिक कार्यकर्ते निखिल पवार यांचे देखील महाविकास आघाडीतील काँग्रेस पक्षाकडून उमेदवारी मिळणार असल्याच्या चर्चा शहरी वर्तुळात रंगल्या आहेत. पवार यांनी जाहीररित्या या चर्चांना दुजोरा दिला नसला तरी मागील 2 दिवसा अगोदर मोसमपूल स्थित गांधी पुतळ्यावर झालेल्या आंदोलनात त्यांनी अप्रत्यक्षपणे येणाऱ्या काळात राजकारणात येणार असल्याचे संकेत दिले असल्याचे बोलले जात आहे.
मी एवढंही सांगेन की जर माझ्या कामगार बांधवांना न्याय मिळणार नसेल तर मला कोणत्याही राजकारणाची इच्छा नाही, मला कोणत्याही निवडणुकीची इच्छा नाही. की जर माझ्या कामगार बांधवांना न्याय मिळणार नसेल तर मला कोणत्याही राजकारणाची इच्छा नाही, मला कोणत्याही निवडणुकीची इच्छा नाही, मला माझा मालेगाव स्वच्छ हवा आहे.
याबद्दल बंडू काकांना विचारले असता काका म्हणाले,
काँग्रेसकडनं निखिल पवार जे आहेत त्यांची उभे राहण्याची चर्चा होत आहे. तसं त्यांनी काल एका आंदोलनातही त्या प्रकारची त्यांना जर तिकीट भेटलं येणाऱ्या काळात तर तुम्ही तुमचं त्यांना पाठिंबा राहील का?
लोकशाही आहे, प्रत्येकाची इच्छा आहे आणि काय काय घडामोडी होतात त्या पुढच्या त्या वेळेला बघितल्या जातील, असा काही विषय नाही. आणि आमचा जो शिवसेनेचा जो उमेदवार राहील वरिष्ठांकडनं जो आलेला त्याचा आम्ही विचार करू. बाकी विषय
नाही, जर
मित्र पक्षाकडून शरद पवार गटाकडून ते लढणार आहेत.
महाविकास आघाडीमध्ये विद्यमान
महाविकास
किंवा काँग्रेसकडनं कोणी म्हणजे
विद्यमान सीट शिवसेनेची आहे.
ते काका काका
हा काकांना सांगतो, काका पक्षाच्या वतीने ही सीट शिवसेनेचीच आहे, त्याच्यामुळे शिवसेनेकडेच राहणार ही सीट.
कारण मी आधीच म्हटलं की अजून पक्ष तिकीट वाटपाचा तिढा पक्षाकडे सुटला नाही अजून.
आघाडीमध्ये तिकीट तरी सुटलं नाही, परंतु 99% असं आहे.
लोकशाही आहे, प्रत्येकाला अपेक्षा व्यक्त करणं, इच्छा व्यक्त करणं अधिकार आहे. निखिल पवार साहेबांनी इच्छा व्यक्त केली असेल तरी त्यांचा आम्ही अभिनंदन करतो, आदर करतो आणि त्यांच्याही उमेदवारीला शुभेच्छा देतो.
महाविकास आघाडीत येणाऱ्या काळात निखिल पवार यांना उमेदवारी मिळाल्यास आम्ही त्यांचे स्वागतच करणार असल्याचे काका म्हणाले.
अभिनंदन आहे. जागा सुटल्यावरचा विषय ना त्यावेळेला विषय घेतला जाईल ना. आदरणीय सुनील गायकवाड, आम्ही सगळे बसून निर्णय घेऊ.
असो, पवार यांचा उमेदवारीचा विषय सध्या जर तरचा जरी असला तरी राजकारणात पुढे केव्हा काय घडते या गोष्टीचा पर्याय आताच लावणे शक्य नसले तरी लोकसभेत काँग्रेस पक्षाला उमेदवार निवडून आल्यानंतर आता विधानसभेसाठी काँग्रेस पक्षाकडून निखिल पवार इच्छुक असल्याची चर्चा असली तरी ठाकरे गटाकडून हिरे व बच्छाव यांचे नावे चर्चेत असल्याने नेमकी जागा कोणत्या पक्षाला सुटेल याकडे मालेगावकरांचे लक्ष लागून आहे.
HELLO MALEGAON, ये है आपकी आवाज.